ही समाधानाची भावना त्या माणसाच्या चेहऱ्यावरती असायची. आज महाराष्ट्रामध्ये जी चित्र दिसतंय, 230 235 पेक्षा जादा जागांचं संख्याबळ महायुतीला जे मिळालं, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी 2.5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली 2024च्या निवडणुका विधानसभेच्या आपण लढलो, ज्याचा उल्लेख भाईयांनी केला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. कुणालाही अपेक्षित नव्हतं की ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू होईल, पण गोरगरीब महिलांच्या हातामध्ये महिन्याला 1500 रुपये पडायला लागले, एसटीचा प्रवास 50% सवलतीचं तिकीट मिळालं. महिलांच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये काम करणारा मुख्यमंत्री आजपर्यंत जर कोणी झाला असेल महाराष्ट्रात पहिला, तर तो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने शिंदे साहेब झालेले आहेत. फार मोठं भाषण या ठिकाणी मी करणार नाही, मी एवढंच सांगेन, इथल्या ड्रेनेजचा प्रश्न मगाशी कोणीतरी मांडला, म्हणले काम झाले ते पूर्ण करून ते ड्रेनेजचं कार्यान्वित यंत्रणा का झाली नाही. मला कुणावर टीका करायची नाही, पण ज्यांना संपर्क मंत्री म्हणून मी आज जाहीरपणाने या प्रचार शुभारंभामध्ये आपल्याला सांगतो की आम्ही जेवढे नगरसेवक निवडून येऊ, बजरंग भाऊ म्हणले, सुहास भैया म्हणले की आम्हाला घेतल्याशिवाय, शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचा भगवा घेतल्याशिवाय कुणालाही महानगरपालिकेची सत्ता स्थापन करता येणार नाही. एवढे नगरसेवक शिवसेनेचे या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचे आहेत आणि ते आणताना शिवसेनेचं विजन असणार आहे. पुढच्या 5 वर्षाचा रोडमॅप, पुढच्या 5 वर्षाचा मास्टर प्लॅन या महानगराचा या ठिकाणी आम्ही तयार करू. पहिल्या आर्थिक
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.